नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, महिलांकडे कितीतरी प्रकारचे दागिने असतात, पण त्यात खुलून दिसतात ते म्हणजे पारंपरिक दागिने. दागिन्यामध्ये सध्या कोल्हापुरी साज खूपच ट्रेंडमध्ये आहे. कोल्हापुरी साज या नावावरूनच तुम्हाला कळाले असेल की ह्या दागिन्याचे विशेष सांगायचे म्हणजे हा दागिना लाखेवर तयार केला जातो. कोल्हापूरमध्ये हा दागिना जास्त प्रमाणामध्ये वापरला गेला, त्यामुळे ह्याला कोल्हापुरी साज असे म्हटले जाते. कोल्हापुरी साजमध्ये जाऊमणी आणि पानाड्या सोन्याच्या तारेमध्ये गुंफली जातात. याशिवाय यामध्ये चंद्र, बेलपान, शंख, कासव अशी शुभ शकुने मानल्या जाणाऱ्या गोष्टी असतात. कोल्हापुरी साजमध्ये पारंपरिक चंद्रकोर कोल्हापुरी साज, मल्हार कोल्हापुरी साज, मोरपानाचा कोल्हापुरी साज असे वेगवेगळे प्रकार असतात. ह्याच्या मध्यभागी अतिशय सुंदर असे रेड कलरचे पॅन्डेंट देखील पाहायला मिळतात. तसेच पानामध्ये ग्रीन आणि रेड असे खडे वापरले जातात. काठपदर साडी, पैठणी साडी किंवा महाराष्ट्रीयन पारंपरिक नऊवार साडीवरती हा दागिना अतिशय सुंदर दिसतो. सध्या वाढत्या मागणीमुळे ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. ह्यामध्ये single layer, 2 layer, 3 layers असे वेगवेगळ्या लेयर्समध्ये हे डिझाईन्स केले जातात. ह्या कोल्हापुरी साजमध्ये लॉंग तसेच शॉर्ट अशा दोन्ही साईजमध्ये हे अवेलेबल असतात. जर सोन्यामध्ये घडवून घ्यायचे असतील तर सोन्यामध्ये सुद्धा घडवून घेऊ शकता. हा हार पारंपरिक साडीपासून ड्रेसवरती सुद्धा यूज करू शकतो. इमिटेशनमध्ये ह्याचे भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. सणावारांना काठपदर साडीवरती पारंपरिक दागिने खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला सुद्धा हे पारंपरिक कोल्हापुरी साज आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.